तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
पाहिले का तुमच्या घरी कोणी तुमचा मोठा भाऊ, बहीण कोणी 12वीला क्लासला होता का? अगदी बारकाईने हे पुस्तकातलं ओळ न ओळ, एका ओळवर चार प्रश्न काढतात ते. मग ते पूर्ण पाठ होऊन जाते आपल्याला आणि तेच प्रश्न आपल्याला नीटमध्ये त्या मेन परीक्षेत पडतात, जेईच्या मेन परीक्षेत पडतात. मग जे खरोखर अभ्यास करतात, स्वतःहून मन लावून अभ्यास करतात, ती मुलं सगळ्यात हायेस्ट मार्क घेतात आणि ते ह्याला नीटला म्हणजे MBBS ला लागतात किंवा मग इंजिनिअरिंगला लागतात. आता आपल्या समोर सर आहे, त्यांचाही मुलगा होता, त्यांनी सुद्धा खूप छान अभ्यास केला होता, चांगले मार्क आहे त्याला, चांगलं कॉलेज मिळालं. तर असं आपण केलं पाहिजे. इथं लाजायचं नाही, घाबरायचं नाही. मी विचारलं पोर्शन संपला का, तुमचं उत्तर ठामपणे नाही. तुम्ही इथंच गच खाता. जर तुम्हाला नाही शिकवलं तर आधी काय, निकाल हा खरा असला पाहिजे. तुम्ही जे काही करता ते तुमचं टिकाऊ असलं पाहिजे. काही ठिकाणी शाळेचं नाव बदनाम होते, चिठ्ठ्या चालतात, काहीतरी चिटिंग होते, इथं नकला खूप चालतात. हे असला कुठलाही प्रकार जीवनामध्ये कधीच करायचा नाही, कोणाच्याच बाबतीत करायचा नाही, कोणत्याच बाबतीत पण करायचा नाही. इथंच नाही, शाळेतच नाही, शाळेत नकला घेऊन पास होणं ही काय फार भूषणावह गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही फेल्युअर ठरता. फेल्युअर शब्द माहिती आहे ना? लुझर. लुझर तर तुम्ही पाहिले, कोणत्या पिक्चर मध्ये पाहिले?
माहिती आहे तुम्हाला ते? सगळ्यांना माहिती आहे. लुजर होऊ नका, फेल्युअर होऊ नका, आत्मविश्वासाने तुम्ही अभ्यास करा आणि खऱ्यानं परीक्षा द्या. एक वेळेस एखादा विषय राहिला तर हरकत नाही, पण चिटिंग करून कधी पुढे जाऊ नका. आपलं जे काही खरं आहे तेच कायम टिकते. एकदा जी सवय लागली त्या सवयीप्रमाणे आपण मग त्या चुका करत जातो. चुका करू नका, व्यवस्थित अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. जे काही येत नाही सरांना विचारा. आणखीन तुमच्या हातात 2 महिने आहेत का? हा एक महिना आहे, आता पुढचा महिना तुमचा खेळामध्ये जातो, 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये जातो आणि लगेच तुमची परीक्षा आहे फेब्रुवारीमध्ये. यासाठी मन लावून अभ्यास करा, घरी वेळ द्या आणि चांगला अभ्यास करून चांगले पास व्हा. जीवनात उज्ज्वल यश प्राप्त करा. स्वतःच्या पायावर उभं टाकण्यासारखी स्वतःची तुम्ही प्रगती साधा. ठीक आहे.